हे म्हणजे ही सगळी जमीन आयशी आहे असं भासवतात, त्यांना खोटं भासवतात, कारण ती मूळ जमीन आमचीच आहे आणि त्याच्यासाठीच आमचा हा लढा आहे. सांगणार की तुमच्या वडिलाला आता मी जीवच मारणार आहे, ही कुठली, ही काय लोकशाहीला हे शोभतं का तुम्हाला?
काही दिवसापूर्वी शिरूर तालुक्यातील Dagadwadi येथील ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढत आत्मदहन आंदोलन केले होते. यावेळी आंदोलकांना तहसीलदार यांनी आश्वस्त करून त्यांचे आंदोलन मागे घेतले होते. मात्र ज्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन केले होते त्यांनी यावर सविस्तर माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले आहेत पाहूया.
काय सांगाल, नेमकं वाद काय होता, काय प्रकरण आहे?
Dagadwadi शिवारामध्ये नागरे आणि कठाळे यांची 138 एकर जमीन आहे. त्या जमिनी संदर्भात थोडाफार किरकोळ कारकोळ वाद अगोदर चालू होता, पण दिनांक 1/4/2025 रोजी वाडीतील काही गुंड प्रवृत्तीचे लोक टाकीवर येऊन आम्ही आत्मदहन करू असं चुकीचं आंदोलन केलं आणि ते चुकीचं आंदोलन करून त्याच्या प्रती <clears throat> पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आणि मुंबईला जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी साहेब यांना त्यांनी निवेदन दिले आणि त्याच्या बातम्या प्रसार माध्यमातून प्रकाशित केल्या आणि त्या सगळ्या गोष्टींनी ही जमीन खूप वाडीचीच आहे असं भासवण्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रयत्न केला. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही पण चंद्रशेखर बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब आणि अजितदादा यांना आम्ही आमची लेखी कैफियत त्यांच्याकडे दिलेली आहे, आमचं लेखी म्हणणं त्यांच्याकडे मांडलं आहे. आणि ही जमीन जवळजवळ आमच्या 4-5 पिढ्यापासून ही आमच्याच नावे आहे. आमचे आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा आणि त्याच्यानंतर आमचे वडील आणि आम्ही असे सगळे ह्या जमिनीचा पूर्वापारपासून उपभोगीत आलो असतो. आणि ही जमीन आम्ही वाडीतील प्रतिष्ठित नागरिक होतो त्यावेळेस, त्यामुळे ती जमीन खूप जास्तीची जमीन आमच्याकडे होती आणि ती जमीन आम्ही काही लोकांना गुरं चरण्यासाठी किंवा शेतसारा खूप जास्त येत आहे, ते शेतसारा कमी करण्यासाठी पूर्वी काही थोड्याफार गोष्टी असतील, ते गुरं चरायची रीत केली तर तिथे शेतसारा थोडा कमी मिळेल, बसल, आपल्याला थोडे कमी पैसे भरावे लागतील, त्याच्यामुळे त्यावेळेस केलेले थोडेसे प्रावधान असू शकतात. पण त्याचा गैरफायदा गावातील सर्व लोक घेत नाहीत, पण त्यातले 8-10 घरं ह्या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतात. आणि हे सगळं होत असताना आम्ही त्यांना हे सगळे निकाल आमच्या बाजूने लागलेला असताना सुद्धा आम्ही त्यांना 9-9 गुंठे जमीन खरेदी करून लिहून दिली आहे आणि त्यांच्याकडून 7 <coughs> बॉन्ड पेपरवर नोटरी करून घेतली आहे की इतर हक्काच्या शेअरशी आमचा कुठलाही संबंध नाही, याच्यानंतर आम्ही कुठल्याही न्यायालयात किंवा कुठल्याही ऑफिसमध्ये जाणार नाही तुमच्या विरोधात. आणि <coughs> रजिस्ट्री ऑफिसला जे दस्त आहे, समजा खरेदी दस्त, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी लिहून दिलं आहे की जी आम्ही जमीन खरेदी केली त्याच्या व्यतिरिक्त इतर जमिनीशी आमचा कुठलाही संबंध नाही. हे सगळं लिहून दिल्यानंतर त्यांना जास्ती हाऊस सुटली की आपण आता यांना दम दिला की आपल्याला.
हा वाद कोर्टामध्ये गेला होता का?
हो, कोर्टामध्ये जवळजवळ 1973 पासून हा वाद गेलेला आहे. 1973ला नवगण राजुरी चिंचपूर रोड झाला, त्यावेळेस शासनाने आमच्या नावाने नोटिसा काढल्या की तुम्हाला एवढे एवढे पैसे मिळणार आहेत आणि तुम्ही पैसे उचलण्यासाठी या. ही गोष्ट वाडीत माहिती झाली. मग वाडीतले काही लोक कोर्टात गेले की ही जमीन यांची नसून ही सगळ्या वाडीची आहे आणि ही जमीन त्याच्यावर इतर हक्कात शेरा आहे वाडीचे गुरं चरण्याचा रिक्त. आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टात 1973ला दावा दाखल झाल्यानंतर त्याचा निकाल 77ला लागला आणि त्या दाव्याला त्यांनी परत बीडला अपील केलं, तो पण निकाल 1987ला लागला. आणि त्याच्यानंतर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी संभाजीनगर आता आहे तिथं त्यांनी अपील केलं आणि तो पण निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर ते जमिनीचं तसंच हे 2001 मध्ये आमच्या बाजूने निकाल लागला. त्याच्यानंतर ते 2011ला पण आम्ही आमच्या कौटुंबिक वाटणीपत्र केलं. त्या कौटुंबिक वाटणीपत्रामध्ये आमच्या चुलत्याच्या नावाची जमीन आमच्या वडिलांच्या नावावर केली. त्या कोर्ट डिक्रीला त्यांनी शिरूर न्यायालयात आव्हान दिलं की ही सगळी वाडीची जमीन असताना हे परस्पर कसे वाटून घेतात, आणि ती जमीन त्या या संदर्भात त्यांनी त्या कोर्ट डिक्रीला विरोध म्हणून ते शिरूर न्यायालयात 2011 साली गेले. आणि त्या शिरूर न्यायालयात त्यांनी सांगितलं की हे सगळे इथे वाडीचे गुरं चरतात. त्याच्यामध्ये कोर्टाने 10 मुद्दे काढले. त्या 10 मुद्द्यामध्ये वाडीचे गुरं चरतात का बुवा याचा तुमच्याकडे पुरावा आहे का? पण ते कागदोपत्री कुठलाही लेखी पुरावा किंवा ते सिद्ध करू शकले नाही ही या वाडीची जमीन आहे. दुसरी गोष्ट, ब्राह्मणांनी जमीन दान दिली, कुठल्याही ब्राह्मणांनी जमीन दान दिल्याचा किंवा कुठलाही कागद महसूल डिपार्टमेंटला उपलब्ध नाही. आणि इतक्या सगळ्या गोष्टी असताना हे जे बनाव रचित आहेत किंवा जे मुख्यमंत्र्याला निवेदन देतात किंवा उपमुख्यमंत्र्याला निवेदन देतात, महसूल मंत्र्याला निवेदन देतात आणि त्यांना हे म्हणजे ही सगळी जमीन आयची आहे असं भासवतात, त्यांना खोटं भासवतात. कारण ती मूळ जमीन आमचीच आहे आणि त्याच्यासाठीच आमचा हा लढा आहे. कारण त्यांचे गुंड प्रवृत्तीचे इतके लोक आहेत, आता 100 माणसं आहेत आमच्या विरोधात आणि आम्ही 4-5 घरं आहेत. ते 100 जण येऊन इतकी मोठी दहशत करतात की मोठ्याने आरडणार, शिट्ट्या फुकिणार किंवा तुम्ही आमच्या वयस्कर माणसाला, लहान मुलांना सांगणार की तुमच्या वडिलाला आता मी जीवच मारणार आहे. ही कुठली, ही काय लोकशाहीला हे शोभतं का? तुम्हाला कायद्याची लढाई कायद्याने लढवायला हे आहे ना आमचं. कायद्याची लढाई तुम्हाला कायद्याने लढवा, पण गुंड प्रवृत्ती आणून किंवा माणसाला हानमार करून तू ते जमिनीत यायचंच नाही. म्हणजे आमची जमीन असून आम्हाला त्या जमिनीत यायला प्रतिबंध करायचा किंवा तुमच्या बापाची जमीन नाही का, किंवा सगळ्या वाडीची जमीन आहे. सगळी वाडी जरी असली तरी याच्यामध्ये फक्त जायभाय कुटुंबाचा याच्याशी जास्ती मोठ्या प्रमाणात त्यांना खूप हाव सुटली ह्या जमिनीची की आम्हाला हे काहीच मिळाना.
हे सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने. आता मुख्यमंत्र्याला जाऊन निवेदन द्यायचं, त्याचे फोटो काढायचे आणि प्रसार माध्यमाकडे टाकायचे. मुख्यमंत्री साहेब आमचा पण विचार करा ना, आम्ही पाकिस्तानहून आलेलो नाहीत ना. मुख्यमंत्री साहेबाला आम्ही पण निवेदन दिलंय. आम्ही पण मुख्यमंत्र्यांनी आमची पण काळजी घ्यावी. भविष्यात आमच्या कुटुंबाला जायभाय परिवारापासून खूप मोठा धोका आहे, कारण आमच्या एखाद्याचा जीव ते घेऊ शकतात ह्या जमिनीसाठी. कारण माणसं खूप जास्ती आहेत आणि जास्ती माणसं असल्यामुळं आम्ही त्याचा म्हणजे तसा मॅन पॉवर आणि मसल पॉवर ह्या सगळ्या गोष्टीचा वापर आणि राजकीय लागेबांधे आहेत त्यांचे थोड्याफार प्रमाणात, त्या राजकीय लागेबांध्याचा फायदा घेऊन ते ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत.
जे प्रकरण आहे ना, तर तुम्हाला आता सांगितलं जे प्रकरण, हे सगळं म्हणजे रिसर्व प्रकरण ते. पण हे काय करतात, मनुष्यबळ दहशत हे करून नाही का, असं आंदोलन वगैरे करून नाही का, म्हणजे प्रशासनाची दिशाभूल करतात हे. आणि म्हणजे त्यांचं वैयक्तिक काही गोष्ट असताना किंवा महसूल झालं, पोलीस झालं, हे सगळे म्हणजे हे असं अनधिकृत कार्य करतात, कुठं आंदोलन करणे, हे करणे, हे सगळ्या चुकीच्या गोष्टी करून हे असं लोकांना काय साध्य करतात हे सांगत नाही. तर जे मूळ मालक तुम्हाला सांगितलंच आहे, कठाळे नागरिकांचे मूळ मालक आहेत म्हणून ते आमच्याकडे रिसर्च सांगितलं ना तुम्हाला 11 निकाल लागलेले आहेत. फक्त हे दहशत हे करून किंवा पहिलं आम्ही कुणाच तरी घेतलंय दहशत करून याच्याकडून आपण काही जमीन वगैरे घेऊ, एवढंच हे फक्त साध्य करतात. त्याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे काहीच नाही. एखादंही लिगली कोणताही कागद नाही त्यांच्याकडे. आता ते कुठे म्हणतात आम्ही पानपट्टी भरलेली, आमच्याकडे कागद आहे वगैरे. पानपट्टीचा जर कागद त्यांच्याकडे भरला असता त्यांनी कोर्टात दाखल केला असता ना टाकीवर, तर मग असं दिशाभूल करतात, दुसरं काहीच नाही.